नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सर्वप्रथम मी आपली सर्वांची माफी मागतो, कारण की 8 दिवस झाले, तर 8 दिवसापासून मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला नाही आहे. त्यामुळे माझ्या वतीने मी सर्वांची माफी मागतो पुन्हा एकदा. आणि त्याचं कारण पण सांगतो की मी वणीला लग्नाला गेलेलो होतो आणि तिकडनं येता येता माझा छोटासा ॲक्सिडेंट झाला होता, त्यामुळं मला व्हिडिओ बनवणं काही शक्य झालं नाही. तर आजपासून आपण आपल्या चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओ टाकणार आहे, तरी सर्वांनी स्किप न करता पूर्ण बघा. तर चला, आज मी आलो होतो इकडे रानामध्ये, इथं गाडी उभी केलेली आहे आणि आता रानात जाण्यापूर्वी आपण वाघोबाचं दर्शन घेऊया आणि नंतर पुढं जाऊया. तर चला बघूया आज रानामध्ये आपल्याला काय काय भेटतंय ते. तर आता चालू आहे आपण वाघोबाचं दर्शन घेण्यासाठी. हा वाघोबा प्रत्येक गावाच्या म्हणजे शिवेवरती असतो. शिवेवरती नाही म्हटलं तर चालेल, परंतु गावाच्या बाहेरच असतो जंगलामध्ये. तर आमचा वाघोबा इकडे बघा. तर इकडे बघू शकता आमचा वाघोबा. तर इथं आमचा वाघोबा आहे, याचं दर्शन घेऊ आणि नंतर पुढे जाऊ. तर मित्रांनो, आता वाघोबाचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता आपण पुढे जाऊया. तर आता आपण इकडं थोड्याशा मोकळ्या मैदानात आलेलो आहे आणि पोरं पण इकडं काहीतरी खाऊ राहिलेत बघा, हे बघा इकडे. तर चला आपण बघूया ते काय खाऊ राहिले ते. मोहन भेटेल का मला पण?
हा.
तर हे बघा काहीतरी आहे हातामध्ये, बघू काय.
करवंद.
तर करवंद खाऊ राहिलेत हे बघा. तर चला आपण पण खाऊया करवंद. आणि मित्रांनो, तुमच्या भागामध्ये या करवंदाला काय म्हणतात ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर काही काही ठिकाणी याला डोंगरची काळी मैनासुद्धा म्हटलं जातं आणि आमच्याकडे करवंद म्हणतात. तर बघा इथे खूप आलेले आहेत, खायला खूप खूप छान असतात. तर आज आपल्याला हे करवंद खायला भेटू राहिलेत. तुमच्याकडे आहेत की नाही ते काही आम्हाला माहीत नाही, तरीसुद्धा जर असतील तर त्याला नाव काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि आपला हा व्हिडिओ आवडलाच तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. तर मित्रांनो, आपल्याला आता हळीण सापडलेलं आहे. तर हे जंगलातील कंदमुळे आहे. तर तुम्ही बघू शकता 3 पानं असतात याला. तर हे खाण्यासाठी खूप छान लागतं. आज आपल्याला इथं भेटलेलं आहे, तर आपण ते खोदूया आणि बघूया त्याची चव कशी असते. तर चला, हे बघा इथं जमिनीमध्ये तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारचं हे हळींद असतं. तर मी तुम्हाला जवळ दाखवतो. तर हे बघा, हे हळींद असतं, खायला पण खूप छान असतं. तुमच्याकडे याला काय म्हणतात ते पण सांगा. तर अजून एक आहे, ते पण आपण खणून घेऊया. <laughs> मित्रांनो, हे छोटं निघालंय बघा, खूप छोटं आहे. मित्रांनो, हळींद खणता खणता माझ्या गाडीची चावी हरवलेली आहे आणि मी आता इकडे जंगलामध्ये आहे. तर मी राजूला फोन केला आहे, तर तो किती वेळात येतो आहे ते बघूया. आणि हे बघा, मी एवढे हळींद खणलेले आहेत, हे बघा.
तर आता बघूया राजू किती वेळात येते. आता जवळजवळ 5:30 वाजलेले आहेत आणि मी अजून इकडे जंगलामध्येच आहे बघा, पाठीमागं तुम्हाला दिसतच असेल. तर मोहन आणि ते आहेत तिकडं साईडला आहे खाली. तर त्यांच्याकडे गाडी नाही आहे, ते पायपायीच आलेले होते. तर बघूया राजू किती वेळात येतोय ते. तर गाडी मी इकडे रस्त्यावरती लावलेली आहे. तर चाललो आहे आपण गाडीकडे. होय. आपण आता मेन रस्त्यावरती आलेलो आहे बघा आणि गाडी माझी इकडे आहे बघा, हे इकडे तिथं गाडी उभी केली ती आणि तिथून मी इथं वाघोबाई या जोरडांच्या त्या साईडला तिथून गेलो होतो. तर बघू शकता राजून ते आले तिकडनं चावी घेऊन. हे बघा. तर बघा मी पहिल्यांदा एकटाच आलो होतो आणि इथं मला मोहन आणि ते भेटलेले आहेत. तर त्यांच्यासाठी एक लाईक नक्की बनतोच. तर आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. तर चला भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.